जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगरपालिकांच्या निवडणुका होणार असल्याने निवडणूक अधिकारी सज्ज झाले आहेत. महाड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक निर्णय अधिकारी महेश शितोळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मतदारांना काय आवाहन केलं ते पाहूया.
नियम अटी आहेत सर्व, म्हणजे आयोगाने त्याच्यासाठी वेगळे आदेश आहेत, त्याचं पालन त्या राजकीय पक्षाने किंवा उमेदवारांनी करायचं आहे. कुठेही पेड न्यूज किंवा चुकीच्या पद्धतीने न्यूज त्यांच्यावरती नियमानुसार कारवाईसुद्धा करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. त्या व्यतिरिक्त जे प्रिंटिंग हे आहे त्यांचं जाहिरात करण्याचं फ्लेक्स असतील, बॅनर असतील किंवा स्टिकर वगैरे लावतात, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी त्याची परवानगी घेणे, जे त्यांचे मुद्रक प्रकाशक आहेत त्याची माहिती त्या प्रत्येक ह्याच्यावरती त्यांनी छापायची आहे, जेणेकरून त्याची खर्चाची नोंद त्याच्या अकाउंटमध्ये केली जाईल. अशी त अशी तरतूद या ह्याच्या बाबतीत, जाहिरातींच्या बाबतीत किंवा प्रचाराच्या बाबतीत आहे.
खर्च किती आहे नगरसेवकाला? अडीच लाख.
जे आपले द्विसदस्यीय प्रभाग पद्धती आहे, सोबतच आपल्याला जनतेतून थेट नगराध्यक्ष निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळं ज्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आपले मतदार आहे, प्रत्येक मतदाराला तीन मत द्यायचे आहेत. पहिलं मत असेल ते नगराध्यक्ष ह्याच्यासाठी, नगराध्यक्ष पदासाठी, दुसरं मत एक सदस्य आणि अजून एक सदस्य, असे एकूण तीन मतं प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रत्येक मतदाराला द्यायचे आहेत. आणि त्याच्यातून आपला नगराध्यक्ष आणि जे वीस सदस्य आपल्याला निवडायचे आहेत ते त्या पद्धतीतून आपल्याला निवडायचे आहेत. होण्यासाठी आपण लोकांमध्ये जनजागृतीचे स्वीप प्रोग्राम आहे त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना मतदानासाठी प्रवृत्त करणे, ज्या आपल्या आस्थापना असतील, ज्या कंपन्या असतील, त्या बऱ्याच त्या सर्वांना आम्ही आपण त्यांची एक मिटिंग घेणार आहोत आणि त्यांना आवाहन करणार आहोत की मतदानाच्या दिवशी प्रत्येकाने मतदानासाठी त्याचं जे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे ते बजावण्यासाठी त्यांना त्या कालावधीमध्ये मोकळीक द्या किंवा सुट्टी द्या, शक्य असेल तिथं त्यांनी सुट्टी द्यावी मतदानाच्या दिवशी. ही आपण जे कर्मचारी आहेत स्थानिक त्यांच्याकडे दिलेले आहे. जे समान नावाचे दोन व्यक्ती आहेत त्यांचं मतदार यादीवरून सर्वप्रथम पडताळणी करणे आणि जर खरंच तो एकच व्यक्ती असेल तर ते प्रत्यक्षात त्याच्या घरी जाऊन एक फॉर्म आहे परिशिष्ट एक म्हणून तो भरून घ्यायचा आहे त्याच्याकडून की या दोनपैकी माझं नाव दोन ठिकाणी आहे, या दोनपैकी मी या ठिकाणी मतदान करणार आहे आणि जे दुसरं ठिकाण आहे त्या मतदान केंद्रावरती त्या यादीवरती दुबार अशी नोंद केली जाईल, जेणेकरून तो जो मतदार आहे तो एकाच ठिकाणी त्याची मतदान मत आहे ते नोंदवू शकतो, दुसऱ्या ठिकाणी त्याला मत नोंदवता येणार नाही. हो, मागणी केलेली आपण ही केंद्राची यादी आहे ती नगर परिषद मार्फत काढलेला आहे, त्यानुसार पोर्टलवरती आपल्या यादीमध्ये प्रभागनिहाय यादीमध्ये जे काही दुबार नावं आहेत हा मतदार आहेत.
स्त्री पुरुष.
निवडणूक दोन हजार पंचवीस आपल्या महाड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. चार नोव्हेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने त्याबाबत घोषणा केलेली आहे. आपल्या महाड नगर परिषदेमध्ये एकूण दहा प्रभागातील वीस सदस्यांकरता ही निवडणूक होणार आहे. त्याकरता आपण एकूण सव्वीस मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत, जे प्रत्येक प्रभागातील मतदारांना त्यांच्या सोयीच्या दृष्टीने शाळा असतील किंवा वेगळे शासकीय कार्यालय असतील यामध्ये हे मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत. या व्यतिरिक्त जे नॉमिनेशन घेण्याचा कालावधी आहे तो राज्य निवडणूक आयोगाने कळवलेल्याप्रमाणे दिनांक दहा ते दिनांक सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. हे सर्व नॉमिनेशन आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत उमेदवारांनी आणि त्याची प्रिंट काढून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि जे चिन्ह वाटप आहे ते सव्वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक ही दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी ही तीन डिसेंबर रोजी. अशा कालाव या या कालावधीमध्ये आपल्याला ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक आचारसंहितेचं पालन सर्वांनी तंतोतंत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतेही कृत्य किंवा घटना कोणीही करू नये असं या ठिकाणी सर्वांना कळवण्यात येते. सोबतच सर्व जे मतदार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवा आणि आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. धन्यवाद.
माईक लावू का?
प्रभाग घेतला आपण तर एक नंबर प्रभाग, तर त्याच्यामध्ये समजा तीन केंद्र असतील तर तीनही केंद्र त्या प्रभागातले एकाच शाळेमध्ये किंवा एकाच इमारतीत आहे. त्यामुळं तिथं गेल्यानंतर तिथं आपण आपला हेल्प डेस्क बसवणार आहोत. तिथं आपला बी एल ओ किंवा जो स्थानिक कर्मचारी आहे, शिक्षक असेल ते बसवणार आणि आल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या यादीमध्ये बघायचं आहे की या तीनपैकी आपण कुठल्या केंद्रावरती आहोत आणि त्यानुसार एकाच इमारतीत असल्यामुळं हा अडचण नाही, तेवढंच फक्त त्यांना आणि त्याच्यासाठी आम्ही हेल्प डेस्क बसवणार आहोत तिथं.
म्हणजे तिथे गेल्यानंतर त्यांना त्या तीन केंद्रामध्ये कुठं आहोत ते बघावं लागणार आहे. म्हणजे त्यांचे ती तिथं वेळ जाणार आहे त्यांचा, मतदारांचा तेवढा वेळ तिथं जाणार आहे.